असं होतं की मी लहान मग ते केस वगैरे केले होते वेगळाच दिसत होतो मी नाटकात सुद्धा एंट्री नाटक पण ते पाहिजे हा कोण आला वगैरे जाऊ इथपर्यंत नको तर बोंबिलवाडीचा अख्खा आमच्या सगळ्यात गमतीची शूटिंगची गमत अशी होती की बोंबिलवाडीत जेवढे कलाकार आहेत ते सगळे नाटकातले आहेत त्यामुळे नाटकात जी आम्ही मजा करत होतो म्हणजे जी कर आए आए। ना मजा करतो आपण नॉर्मली कलाकार मंडळी रिहर्सलमध्ये काय किंवा प्रयोग करताना काय तीच मजा आम्ही तिथे रिहर्सल आणि शूटिंग करताना करत होतो म्हणजे एका एक पॉइंटला आमच्या दिग्दर्शकाला सांगायचं सांगायला लागायचं आधी आहेत ती वाक्य बोला आणि मग आपण ॲडिशन्स वगैरे आपण नंतर बोलू आधी आहेत ती वाक्य बोला ती छान बोला आणि मग आपण पुढचे ॲडिशन्स करू थोडक्यात आज आपण नाटकाची रिहर्सल जेव्हा करतो तेव्हा रिहर्सलमध्ये जेव्हा गमती शमती करतो किंवा जे जे सुचतं ते आपण करत जातो तसंच सिनेमाचं सुद्धा होतं या हो मुंबईमध्ये आणि मी तर इतक्या वर्षांनी चित्रपट केला होता म्हणजे मुंबई पुणे मुंबई तीन नंतर मी पाच सात वर्षांनी चित्रपट केला आणि मुळात हिटलरची काय आता हे सगळे सांगतात ते बरोबर आहे मी एकदा मधुगंधाला काही महिन्यांपूर्वी मेसेज टाकला होता की मधुगंध मला काहीतरी असं वेगळं करायला मिळेल आवडेल विलन करायला मिळायला आवडेल असं मी तिला म्हटलं होतं परत ते नाटकातलं होतं मला नाटकासाठी होतं ते नाटकासाठी होतं ते चित्रपटासाठी किंवा सिरियलसाठी नव्हतं मग तिने फारच ते मनावर घेतलं आणि हळूच मला मेसेज टाकला की नाटकासाठी नाही पण एका चित्रपटासाठी तुला विलन करायला आवडेल का म्हटलं चित्रपट म्हटल्यावर वीस दिवस बावीस दिवस आणि माझे प्रयोग लागले सगळे ठीक आहे ना बघूया ना असं करत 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 ती घुसली आणि मी त्याला बळी पडलो आणि जेव्हा तिथे मला हिटलरचा फोटोज दाखवला तेव्हा मी म्हटलं कुठल्या अँकलने हे हिटलर मी दिसतोय किंवा असा हिटलर कसा असू शकतो वगैरे बऱ्याच गोष्टी निघाल्या मुळात हिटलर बोंबिलवाडीत कसा आला त्याची ऑनलाईन त्यांनी मला सांगितले की तो जर्नीने निघाला

तर त्यांना जो नाटक केवळ त्याचं विडियो टोकडे टाकून पाकडीसाठी तयार केलं प्रॅक्टिस केली सगळे वेस्ट हो आणि त्याच्यापैकी जवळपास कोणीच नाटक पाहिलेलं नव्हतं म्हणजे ती लोकं दोन तीन नाही हां नाही हे हे नवीन कलाकार जे आहेत त्यांनी पाहिलं होतं पण बाकी सगळ्या नवीन कलाकारांनी पाहिलं होतं त्यांचा जन्मही झाला होता का तशी बोल इस्कूलमध्ये माझी टीस्कूलमध्ये ॲप्संट नाटक म्हणजे काय हे करण्यासाठी मी ह्या नाटकाचं काही पोषण करायचं हा जो आव हे तिथे स्कूलमध्ये केलं होतं तेव्हा तसं त्यांनी नाटक पाहिलेलं नव्हतं कोणी बाकीच्या कलाकारांनी पण अर्धा जो वाचन झाली मग तालवी झाली म्हणजे व्यवस्थित नाटक बसवतो आपण आणि मग रंगमंचावर नेतो तसा हा सिनेमा मी बसवला आणि मग लोकेशनवर जाऊन शूटिंग केलं एकूण मला वाटतं किती पंचवीस तीस सव्वीस दिवसांमध्ये आमचं चित्रीकरण पूर्ण झालं आणि त्या अर्थातच काटेकोर सगळी योजनाबद्ध पद्धतीने सूत्रसंचालन यांनी केल्यामुळे ते शब्द झालं आणि सह्या कलाकारांची साथ आणि त्यापैकी हे पात्र माझ्या शेजारी जे बसलेलं आहे तर त्याचा एक महत्वाचा हातभार आहे कारण तो पहिल्या प्रयोगापासून शेवटच्या प्रयोगापर्यंत प्रत्येक प्रयोग केलेला माणूस आहे एकाही प्रयोगाला त्यांनी रिप्लेसमेंट दिलेली नव्हती आणि अर्थात त्यामुळे सिनेमात काही भाग आम्ही मुंबईतच चित्रित आणि चित्रपट मुंबईत आणि पन्नास टक्के चित्रपट कोकणामध्ये कुडाळ परिसरामध्ये नमस्कार सांगितल्यात अनेक गोष्टी की ज्या कसा बोंबेल सिनेमा शूट झाला बरवंटे नावाचं पात्र याच्यामध्ये मी नाटकामध्ये करायचो आणि सिनेमात तेच आहे बरवंटे काका म्हणजे व्ही सीताराम तो काळे जसा सिनेमांचा होता आणि हरिश्चंद्र राजा हरिश्चंद्र ना भाडक्यांचा तो तो पहिला चित्रपट तर त्याच्यावर प्रभाव आहे आणि तो, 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 तो दिग्दर्शक आहे म्हणजे सिनेमात एक नाटक आहे आणि त्या नाटकाचं मी दिग्दर्शक आहे तर अशी सगळी त्याचं संयोजन आहे त्याच्यात आणि नाटक आम्ही केलं होतं आणि नाटक वगैरे मला हे कसं मिळालं आहे हेही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे अनेक ठिकाणी मी बोललेलो आहे सिनेमाचासाठी जेव्हा मला माध्यमताचा फोन आला की असं असं आपण करतो तर मी खरंच उडार होतो पण मला कल्पना नव्हती की याच्यावर सिनेमा करण्याचं कधी घाटेल म्हणून तर नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता कारण परेशवर एवढा विश्वास आहे अनेक वर्ष आपण त्याचे सिनेमे पाहतो आहोत किंवा त्याची दोन नाटकं मी केलेली आहे खरं तर खूप उशिरा त्याने सिनेमा घेतला मला पण चांगल्या भूमिकेसाठी घेतलं गमत सोडा पण परेशकडे काम करणे फार आनंदाची गोष्ट असते याचं कारण असं की ना फार कमी आपल्याकडे लोक आहेत की ज्यांना सिनेमा बनवण्यासाठी काय लागतं ते त्याला फार अचूक कळलेलं आहे म्हणजे मी हेही सांगू शकतो सिनेमा त्याने जो शूट केला त्याने फ्रेम टू फ्रेम शूट केले म्हणजे आपण हा पण असा अँकल घेऊन ठेवूया तो पण तसा अँकल घेऊन ठेवूया इथपर्यंत तो गेला नाही मला एवढंच पाहिजे आहे सो काय होतं हो की तुम्ही खूप फोकस जेव्हा असतात तेव्हा तुम्हाला माहिती असतं की सिनेमा काय बनवायचा असतो आणि कशासाठी सिनेमा बनवायचा असतो त्याने आमच्याकडनं दहा बारा दिवस तारीमध्ये करून घेतली आणि सांगितलं तुम्हाला जे सुस्त आहे ते तुम्ही करा आणि आपल्याला ते हवं आहे सगळं हे चालते आणि आम्ही खूप आम्हाला सुचत होतो आम्ही ते करत होतो त्यावेळेस त्यानं हा हा हे लिहिले छान आहे हे छान आहे आपण बघूया होते सिनेमा करताना त्याने काहीही घेतलं नाही नाही हे जात नाही आहे त्याला हे जात नाही असं त्याने सगळं सगळ्यांना विचारा सगळ्यांना अनुभव आहे नाही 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 हे नको हे नको हे नको असं म्हणून त्या मला गंमत काय वाटते किंवा आपल्या आईला आम्ही एवढं सगळं आम्हाला सुचलो त्यानं काय मुद्दा तो नाही आहे मला असा लिडरशिप नेहमी आवडतो की नाही मला एवढंच हवंय आणि मी सांगतोय तेवढंच आणि मला माहिती आहे कसं दिसणार आहे याने ना तुम्ही सुद्धा आश्वस्त होता की अरे ठीक आहे याला माहितीये की काय हवं आणि काय असायला सो so, ते फार कमतीशीर होतं सगळ्या या कोर्सेसमध्ये मनोर सगळी चित्रपट निर्मितीची सूत्र सगळी माती घेतली होती छान सगळ्या गोष्टी हँडल केल्या याच्यामध्ये तांबे सर म्हणाले तसंच की सगळे कलाकार नाटकातलेच होते नाटकात काम करणारे त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे की रिहर्सल काय असते नाटकाबाबत सीनच्या आधी प्रिपेअर होऊन जाणं म्हणजे काय असतं तिथे वेळ देणं म्हणजे काय असतं दिग्दर्शकाला काय सहकार्य लागतं या सगळ्या गोष्टींचा सगळ्यांना अनुभव आहे त्यामुळे ते पण सुरभीकरण झालं शूट होत असतानाच त्यामुळे धमाल आली आणि मला असं वाटलं की आ, या सगळ्यामध्ये मी अनेक विनोदी चित्रपट केलेले आहेत अनेक अनेक विनोदी नाटकं केलेली आहेत ज्याच्यामध्ये प्रामुख्याने गोंगीरवाडी आहे पण सिनेमामध्ये जो मॅड क्रेझी असा विनोद असतो ना की जो वेळपट आहे वेळपट आणि लॉजिक आहे हा तर तसा विनोद ना मराठी सिनेमामध्ये फार कमी झाला आहे आपण एक ना आतापर्यंत एक टिपिकल विनोदाची शैली आपल्याकडे सिनेमामध्ये तुम्हाला सगळ्या सिनेमांमध्ये दिसते पण एक दुसऱ्या महायुद्धाची पार्श्वभूमी आणि स्वातंत्र्य लढा याचं मिश्रण करून मुंबईवाडीमधलं वातावरण आणि त्यातली पात्र आणि त्यांच्यात घडणारा विरोध म्हणजे हे काय लेवलवर जाऊ शकते ह्याची फक्त गल्पना आणि तो सगळा तो सगळा क्रेझिने त्याच्या या सिनेमामध्ये त्या कॅरेक्टर्स मध्ये आणण्याचा प्रयत्न आहे आणि मी असा सिनेमा केलाच नाही मला सांगायचं होतं या पद्धतीच्या विरोधाचा सिनेमा मी केलेला ही शैली वेगळी आहे ही शैली युनिक आहे त्या अर्थाने आणि तो जे नेहमी म्हणतो की त्याची जी एक शैली आहे त्याच्या नाटकांमधून ती दिसते आणि ती सिनेमा सुद्धा त्याने आणण्याचा प्रयत्न केलेला आहे सो मला वाटतं हा एक वेगळा सिनेमा आम्ही नक्कीच बनवलाय आणि हे सांगायचं म्हणूनही सा नाही प्रत्येक जण आम्ही वेगळा सिनेमा बनवलाय तो त्याच्या दृष्टीने बरोबरही असतो पण प्रेक्षकांना हे नक्की मला सांगायचं आहे की हा विश्वास जो आहे ना की सिनेमातून मी काहीतरी देवळं देते ते ह्याचं साध्य केले असं मला वाटतं आणि आनंद आहे की आम्ही हा सिनेमा केला आणि हा लोकांना आवडणार आहे एक वेगळा सिनेमा म्हणून त्याचा प्लॅटफॉर्म आहे आणि लोक ह्याला खूप चांगली असं वाटतं नाटकातलं का हे पात्र मी नाटकात नव्हतो पण अर्थातच आपण टीझर बघितला त्याच्यामध्ये चर्चिल आणि हिटलर आणि चर्चिल तर आतापर्यंत ते छेळ काय म्हणतात प्रोमो किंवा जे काही टीजर झाले त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल की ही चर्चिल ही भूमिका अर्थातच ती पार्श्वभूमी यांनी सांगितली की दुसऱ्या महायुद्धाची पार्श्वभूमी आहे आणि म्हणून परेशनी ह्या चित्रपटामध्ये हे चर्चिल हे पात्र घातलं मला खरंच काही वेगळं तर आता वैभव म्हणाला तसं खरोखरच खूप जास्त मजा येते अशा पद्धतीच्या दिग्दर्शकाबरोबर <coughs> काम करताना किंवा अशा पद्धतीचं काम करताना की तुम्हाला आधी रिहर्सल्स मिळतात तुम्हाला आधी काय पद्धतीचं कॅरेक्टर आहे हे सांग म्हणजे तो म्हणाला की आम्ही खूप काय काय करायचो आणि चित्रपटाच्या म्हणजे शूटिंगच्या हे नको हे नको काही जणांना तो तसं सांगू शकायचं नाही की हे नको पण पण त्यांनी ते एडिट मध्ये कापलं त्यांनी तिथे तिथे करून जेव्हा संशय यायचा तेव्हा वीस म्हणायचं आपण हे करतोय पण नंतर कापलं जाणार सांगायचा उद्देश हाच होता त्याला अत्यंत शंभर टक्के त्याला माहिती होतं की आपल्याला चित्रपट कशा पद्धतीचा हवा आहे कुठल्या ठिकाणी आपल्याला ओव्हर द टॉप जाऊन ऍक्टिंग करायची कुठल्या ठिकाणी ती करायची नाही आहे चित्रपटाच्या सगळ्या त्या लयीमध्ये तर हा एक आनंदाचा भाग होता अशा पद्धतीचा चित्रपट तुम्ही परेश बरोबर याच्या आधी पण आम्ही एक चित्रपट केला तो नाटकात कामं केली आहे त्यामुळे आम्हाला सांगायचा सा खरोखरी हा सा मुद्दा आहे की परेशनी ह्या आधी जे चित्रपट तयार केले जे दिग्दर्शित केले वालगीसारखं असेल नाचगभूमासारखा असेल हरिशचंद्रजी फॅक्टरी असेल आणि माझा सगळ्यात त्याचा लाडका सिनेमा आहे एलिझाबेथ एकादशी तर ह्या सगळ्या चित्रपटांमध्ये जो एक वेगळा ह्युमर किंवा जे वेगळं पण आहे लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवा आमच्या कारण कलाकार म्हणून याच्या आधी ओव्हर द टॉप किंवा असे हजार प्रकारचे विनोद विनोदी कामं हो। सगळेच जण करत असतात पण त्याच्या सिनेमात काम करताना हा एक तुझा तुझा एकट्याचा अभिनय नाहीये तर हा एक संपूर्ण चित्रपटाचा भाग आहे आणि त्या कॅरेक्टर बरोबरच तू काम करायला आहेस तू म्हणजे नॉट मी ही इतकी गमतची गोष्ट त्याच्या चित्रपटामध्ये बघायला मिळते आणि म्हणूनच बघा ना आपल्याला वाळवीमध्ये एक वेगळ्या कुठल्या तरी स्वप्न दृष्टीचं काम बघायला मिळतं किंवा सुबोधचं वेगळं काम बघायला मिळतं ही जी गंमत आहे तिथे आम्हाला त्या रिहर्सल्स म्हणून मिळाली नाटक मी आधी बघितलं होतंच पण असं की ती पंचवीस वर्ष वीस वर्ष आपण नाटक आधी बघितलेलं असतं त्याचा सगळा भाग काही आपल्याला लक्षात राहत नसतो म्हणजे काहीतरी सौंदर्यस्थळ असतात किंवा गमतीचे भाग असतात तेवढे लक्षात राहतात पण तो, तो सगळा चित्रपट त्याच्या सगळ्या गमती सकट त्यांनी जो आहे जेवढं शूटिंगला आम्ही पाहिलं असं वाटतं की खरोखरीच मजा येईल आणि आता लवकरच लोकांसमोर ट्रेलर लोकांसमोर चित्रपटाच्या वेगवेगळ्या काय म्हणतो त्या बेलर अजून हां सिनेमाचे बाकीच्या गोष्टी येतील त्याप्रमाणे लोकांना कळेलच आणि तुम्ही पोस्टर बघितलं तरी तुम्हाला लक्षात येतं की फार वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे घातलेले आणि वेगवेगळ्या पद्धतीची लोकं याच्यात आहेत परेशनी या आधी केलेल्या चित्रपटांवर विश्वास ठेवून मी लोकांना असं सांगितलं की हा चित्रपट बघायला या आणि ती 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 फार मजा आहे म्हणजे वर्षाची आपण दोन हजार बावीस दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस खूप वर खाली वर खाली आपण सगळ्यांनी पाहिलं आहे तर नवीन वर्षाची सुरुवात हसून करायला काय हरकत आहे निदान पहिल्या दिवशी तर हसू एक जानेवारीला हा चित्रपट सगळ्या लोकांसमोर आता सगळ्यांमध्ये प्रदर्शित होतो आहे एवढं चांगायचं आहे बाकी भूमिकेबद्दल चर्चिंगच्या भूमिकेबद्दल अर्थातच अर्थचित्र आहे म्हणजे मी आता परीक्षा परवानगी मी थोडस सांगतो तो म्हणाला की मी बाकीच्या काही मी सांगतो हा विचार <laughs> नाही मी फक्त सांगतो की छान चित्र आहे की जसं हे म्हणाले की अरे मी जर म्हटलं कसं दिसेल किंवा अशा पद्धतीचं तर आपण ते आहे हे धरून चालून जी गंमत करता येईल ती परीक्षा मला असं वाटतं त्या चित्रपटाच्या कथेमध्ये गुंपले पात्राचं नाव आहे कुंडलिनी ती जुन्या काळातली असली तरी सुद्धा ती खूप मॉडर्न मुलगी असं म्हणायला हरकत नाही का कारण काही घडलं तरी तिचं प्रत्येक गोष्टीवरती एक स्ट्रॉंग स्टँड असतो तिचं प्रत्येक गोष्टीवरती एक म्हणणं असतं आणि ते गरज नसली कारण नसलं तरी तिला मांडायचंच असतं आणि जसं सगळे म्हणाले तसं मॅड कॉमेडी सिनेमा आहे आणि तशाच स्टॅडनेसची झाक हिच्या पात्राला सुद्धा आहे आणि खरं तर एवढं सुंदर लिहिलेलं पात्र आहे की ते त्यात काही वेगळं करायची गरज नाही पडली आम्हाला फक्त जे स्क्रिप्टमध्ये होतं ते फॉलो करायचं एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करून खरंच खूप मजा आली वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठ्या कलाकारांबरोबर काम करून खूप मजा आली आणि खूप शिकायला मिळालं काय हे तुम्ही आहे ते आमच्या सेट वरती सतत सुरूच होतं त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा खूप एंटरटेनमेंट सतत मिळतच होती आणि ही <laughs> अशी नाही पण ह्याच्यापेक्षा खूप चांगली आणि दर्जेदार एंटरटेनमेंट प्रेक्षकांना थिएटर्स मध्ये <laughs> <था। laughs> <laughs> <laughs> एक जानेवारीला <चारे लांसो> आमचा सिनेमा वेळ मी गंभीरपणे काहीतरी मांडलं

आ, हे नाव जितकं निरर्थक आहे तितकंच निरर्थक हे पात्र आहे हे असं पात्र आहे की जे तुम्ही कुठल्याही सिच्युएशन मध्ये या पात्राला टाकाल तर ती सिच्युएशन गमतीदार होऊन जाते त्यामुळे असं काहीतरी पात्र मिळणं हे याच्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे खूप मजा आली हे पात्र परफॉर्म करायला ही फिल्मच एकंदर एकोणीसशे बेचाळीस या काळातली जरी असली तरी फारच काळाचा पुढच्या पुढच्या काळाचा पुढचा सिनेमा आहे म्हणजे ह्या सगळ्या आधीच्या पिढीलाही हा सिनेमा आवडू शकतो आणि आम्हाला आमच्या या पिढीलाही हा सिनेमा तितकाच आणि त्याच्याहून जास्त आवडेल असं मला वाटतं कारण की याचा ह्युमर आहे तो फार फार वेगळा आहे फार नवीन आहे आणि तो बघायला माझ्या मते माझ्या माझे जे समवहीन बरोबर आहेत मला भीती वाटते मराठी बोलायला सगळे असल्यावर तर त्यांनी तर ही फिल्म बघावीच कारण की त्यांना खूप वेगळ्या प्रकारचा ह्युमर खूप मस्त लिहिली गेली ही फिल्म या फिल्मची भाषा खूप छान आहे खूप सुंदर आहे मराठी असे वेगळे अलंकारिक शब्द त्यांच्या कानावर पडतील कधी नव्हे ते एका मराठी चित्रपटातून आणि तेही इतक्या ह्युमरस पद्धतीने त्यामुळे ही फिल्म जो बघणार नाही नाही पण ही फिल्म प्लीज प्लीज सगळ्यांनी सगळ्यांनी एक जानेवारी नमस्कार मी अगोहित दादरकर मुक्काम बोस बोंबीलवाडी या चित्रपटात मी एका ब्रिटिश अधिकारी कॅप्टन कोक म्हणून एक ब्रिटिश अधिकारी आहे त्याची भूमिका करतोय बर चित्रपटाबद्दल आता झालेलं आहे त्यामुळे आता चित्रपटाबद्दल सांगण्यासारखं खूप कमी आहे पण मला आठवतंय जेव्हा आहे विचारलं आणि पहिल्यांदा मी परेश मोकाशी यांना भेटायला गेलो तेव्हा त्यांनी मला एकच वाक्य सांगितलं की अभिनय नाही आला तरी चालेल तुझा गोरा रंग आणि खारे डोळे घेऊन सेलवरी ब्रिटिश वाटायला एवढं साधारण जो ह्युमर आहे तो तिकडेच लक्षात आला मला की काय या माणसाचा ह्युमर आहे बाकी त्याने इतकं सुंदर लिहिलंय मला वाटतं त्याने ज्या तालमी घेतल्याने आमच्या खूप त्याच्यात तो कारण त्याची जी शैली आहे ती एका विशिष्ट पद्धतीनेच बोलावी लागते तुम्ही तशा पद्धतीने जर नाही केलं तर त्याच्यातला अर्थ निघत नाही तो असा कॅज्युअल म्हणजे नॅचरल आणि थोडस लाऊड ह्याच्या मधला काहीतरी तो एक टोन आहे तो जर विशिष्ट प्रकारे नाही केला तर त्यातला अर्थच बाहेर येत नाही किंवा त्या वाक्याचा ह्युमरच बाहेर येणार नाही सो ते आमच्याकडून खूप छान त्याने तारमिद करून घेतलं ते त्या शैलीने बोलणं आणि आतापर्यंत मला अजून एक काय वाटलं की वैभव म्हणाला किंवा बरेच जण म्हणतात की, की परेशने ॲडिशन्स घेऊ दिल्या नाहीत किंवा तर हो पण काही ठिकाणी मला असं नाही वाटत आत्ता परेश म्हणाला दिग्दर्शक मित्र आहे म्हणून मी सांगतो त्याला जे आवडायचं ते तो जरूर घ्यायचा आणि मला एक दोन ठिकाणी आठवत आहे एका शॉर्ट मध्ये तो फोटो असतो आणि तो मला लपवायचा होता आणि ते मला नंतर सुचलं तो शॉर्ट शूट झाला आणि नंतर सुचलं म्हटलं अरे परेश मी हे घेऊ का तो आलाय म्हणून मी ते पट्टन लपवू का तो फोटो तो परत शॉर्ट पुढचा सुरू झालेला त्याची तयारी झालेली त्याचं लाइटिंग झालेलं परेश मला चांगली जागा होती पण आता माहित नाही आता परत तो सगळा वेळ जाईल परत सगळं पण त्याने डीओपीला कन्व्हिन्स करून त्याला ती जागा आवडली होती म्हणून परत सगळं लाईटिंग करून तो एक शॉट परत घेतला त्यामुळे अगदी त्याने ते म्हणजे तेच आहे सगळे जे म्हणतात त्याच्या डोक्यात सिनेमा फिट होता आणि त्याला जे आवडत होतं हो ते नक्की इनकॉर्पोरेट करत होता तिसरी गोष्ट मला असं वाटतं मॅड कॉमेडी वगैरे हो आता हे सगळं बोलून झालंय पण जेव्हा रिहर्सलमध्ये नाटकाच्या रिहर्सलमध्ये जेव्हा मजा येते आपल्याला तसंच जेव्हा एखादा सिनेमा शूट करतानाच मजा येत असते ना तेव्हा मला असं वाटतं की सिनेमा नेहमी चांगला होतो कारण कलाकारांनाच मजा येत असते तर बघणाऱ्यांना पण नक्की हवी कारण आम्ही खरंच खूप मजा आली खूप मजा आली सेटवर वर आणि मला तेव्हा या क्षेत्रात असल्याचं छान वाटत असं काम मिळतं आपल्याला की जिथे जाऊन टाइमपास करायचं आणि त्याचे पैसे मिळणार आहेत यासारखं सुख नाहीये यासारखं काहीच सुख नाही की मी जातो तिथे टाइमपास करतो आणि त्याचे मला पैसे देते कोणतरी यासारखं काय अजून सो इतकी मजा आम्हाला आली बाकी हे सगळी कलाकारांची फौज आणि नाटकातले कलाकार असल्यामुळे इम्प्रोव्हाइज करणं एकमेकांच्या मुळात सगळ्यांना ऍक्शन रिॲक्शनवर विश्वास ठेवणारे कलाकार आहेत ते खूप महत्वाचं असतं मी एक इंडिव्हिज्युअल माझा माझा अभिनय करेल असे कोणीच नव्हते सगळे ऍक्शन रिॲक्शन करणारे होते आणि त्यातूनच मला वाटतं विरोध जास्त फुलत जातो जे ऍक्शन रिॲक्शन मधुगंध आणि परेशमध्ये आहे तीच ऍक्शन रिॲक्शन आम्हा सगळ्या कलाकारांमध्ये पण आहे त्यामुळे हा बोंबिलवाडी हा सिनेमा मला असं वाटतं खूप रंगतदार आणि खूप हास्यस्फोटक असं म्हणता येईल असं झालाय त्यामुळे एक जानेवारी सगळ्यांनी करावी अशी मनापासून इच्छा ते लिहिलं होतं त्याचं वाचन झालं आणि आमचे दोन तरुण निर्माते होते त्यावेळेला त्यांना मी सांगितलं की चार प्रा प्रयोग होतील फार फार तर तुम्ही फार अपेक्षा ठेवू नका पण खूप वेगळ्या प्रकारचा विनोद आहे तो काय पचेल रुचेल आवडेल काही माहिती नाही आपल्याला आणि ज्या प्रकारे ते नाटक चाललं तो आम्हाला सगळ्यांसाठी खूप मोठा धक्का होता कम्पोस्ट बोंबीलवाडी सारखं नाटक गाजणं चालणं ह्या धक्क्यातून मी अजूनही सावरलेलो नाही तेव्हा आता तीच अपेक्षा आम्हाला चित्रपटाकडूनही आहे की चित्रपटाने असाच सुखद धक्का द्यावा ह्या आशेवर सगळं आमचं चाललेलं आहे चित्रपटाची संहिता जेव्हा लिहून तयार झाली त्यावर मग अर्थातच वेगवेगळ्या आणि चित्रपट हा एक निवेदकाच पात्र आहे निवेद पात्र, पात्र म्हणजे निवेदन ऐकू येतं तुम्हाला काही काळ तर त्याच्यासाठी कोण घ्यावं त्याच्यासाठी कोण घ्यावं असं करता करता प्रशांत दामलेच नाव निवेदकाच्या दा आवाजासाठी म्हणून पहिल्यांदा आमच्या डोक्यात आलं हे मला आठवत आणि मग मी उत्स्फूर्तपणे एक दिवस म्हणालो की दाम चा मग प्रशांत दामलेंना पण हिटलरच्या भूमिकेसाठीच घेऊया ना आणि मग एकदम वीज कोसळली त्या सभेवर आणि असा निर्णय झाला की चला मनाचा हिया करा आणि प्रशांत दामलेंना हिटलरच्या भूमिकेसाठी विचारा त्याच वेळेला कोणीतरी पेपर उघडला आणि त्यांच्या ह्या सगळ्या नाटकांच्या जाहिराती पाहिल्यानंतर आमचा तो भेद बारगायलाची अवस्था आली की कस विचारायचं यांना कुठल्या तोंडाने विचारायचं की कसा वेळ काढणार आहे पण इथे मग मधुगंधा कुलकर्णी ही जी व्यक्ती आहे ती आमच्या कामी आली त्यांनी ती सूत्र हाती घेतली आणि खूप सातत्याने या महाद्वारावर भूषा मारून मारून अखेर एक पुरुष ढासळण्यात तिला यश मिळालं आणि मग आमचं सगळं सैन्य भुसलच मग त्यांच्या अभिष्ठ एक पुरुष ढासळल्यानंतर आणि आम्ही हा किल्ला काबिज केला आणि आता खरोखरच तो किती मोठा अभेद्य किल्ला आहे आपल्याला माहिती आहे तो चित्रपटाहूनच तुमच्या भेटीला येणार आहे मात्र त्या जोडीनेच नाटकामध्ये जशी आमची सगळ्या कलाकारांचे खूप छान मिश्रण तयार झालेलं होतं तेच सुदैवाने आम्हाला या, या चित्रपटासाठी लाभलं जेव्हा नाटक केलं होतं तेव्हा त्या नाटकातल्या प्रत्येकाचं ते पहिलंच नाटक होतं पहिलंच व्यावसायिक नाटक होतं पण सुदैवानी याही वेळेला वैभव मांगले गीतांजली कुलकर्णी गणेश मयकर हे आम्हाला त्या पहिल्या पिढीतले कलाकार परत एकदा मिळाले नाटकांमध्ये त्यांनी ज्या भूमिका केल्या होत्या त्याच भूमिकांसाठी ते कलाकार आम्हाला मिळाले आणि तिला धीर आला आणि बाकी मग वय परत वय जी मंडळी थोडीशी तरुण हवी होती जी थोडीशी अशी पाहिजे होती तशी पाहिजे होती त्याबरोबर आम्हाला ती पात्र मिळाली आणि ही सगळी तुमच्यासमोर बसलेली पात्र आहेत त्यांच्यामुळेच केवळ हा चित्रपट होऊ शकलेला आहे कारण दहा प्रमुख पात्रांचं ते नाटक होत आणि ते आता प्रमुख पात्रांचं नाटक झालेलं आहे दामलेंच्या त्याच्यामध्ये ये येण्यामुळे तर अशी थोडक्यात त्याची संक्षिप्त गोष्ट आहे कंपोज बोंबिलवाडी नाटक ते चित्रपट हा त्याचा थोडासा प्रवास तुमच्या समोर मांडला आता एक जानेवारीला चित्रपट प्रदर्शित होतोय तुम्हाला थोडक्यात देखील सांगणं बरोबर ठरणार नाही कारण विनोदी असली तरी देखील विनोदाचे जे अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये रहस्यमय विनोद हा एक कमी हाताळला गे गेलेला प्रकार आपण हाताळतो आहोत किंवा त्याच्यामध्ये विनोदाबरोबरच काही सुखद धक्के आहेत आणि जर कथा तुम्हाला संक्षिप्त स्वरूपात जरी सांगितली तरी देखील त्यातले काही धक्के फुटतील आणि मग चित्रपट पाहताना तुमचा रसभंग होईल म्हणून मी पूर्ण कथा काही तुम्हाला सांगत नाही पण थोडक्यात तुम्हाला ओळख करून देतो की एकीकडे भारतीय स्वातंत्र्य युद्ध चालू होत भारतीय स्वातंत्र्य चळवळ चालू आहे गांधीजींनी चले जावची हाक दिलेली आहे आणि त्याच वेळेला काय होतं जगाच्या पातळीवर दुसरं महायुद्ध सुरू होत एकोणीसशे बेचाळीस ते वर्ष आणि अशा या दोन युद्धजन्य परिस्थितींची गमतशीर खेळ या चित्रपटातल्या या, या कथेमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल आणि मग हिटलर चर्चिल आणि बोंबिरवाडी आणि बोंबिरवाडी कर हे सगळं काय प्रकरण आहे ते आता मधून ट्रेलर मधून तुमच्या थोडं थोडं पोहोचायचं होईलच पण तो प्रत्यक्ष चित्रपट पाहतानाच अनुभवण्याचा भाग आहे म्हणून मी फार त्याच्याबद्दल बोल ज्या कोणी नाटक पाहिलेलं होतं तर त्यांना आपण एक नवीनच कथा पाहत हो। आहोत असं वाटल्या अजून राहणार नाही बरेच बदल त्याच्यामध्ये केलेले सुरुवात मध्य आणि शेवट या तिन्ही काय महिलाच्या लग्नामध्ये तुम्हाला ते बदल दिसतील सगळे आणि धक्के आणि एकूणच धक्कादायक काही प्रसंग म्हणतोय तर त्याद्वारेच चित्रपटाची सुरुवात आणि शेवट झालेला आहे खूप खूप बदल झालेले आहेत आणि एक चित्रपट म्हणूनही पटकथेचा विचार करताना तुम्ही जे अनेक प्रकारचे तांत्रिक बदल करता ते तर आहेतच त्याच्यामध्ये पण कथा काथ सुद्धा कथावस्तू देखील ते बदल तुम्हाला दिसतील